ऐतिहासिक न्यूज, निर्भीड रोखठोक बातमी. ऐतिहासिक न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. मी आपलं समोर अलीम शेख. चितेगावमध्ये ऑनलाईन चक्री जुगारावर बिडकीन पोलिसांची मोठी कारवाई, तीन आरोपी अटकेत. पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस स्टेशन हद्दीतील चितेगाव येथे सुरू असलेल्या अवैध ऑनलाईन चक्री जुगारावर पोलिसांनी कारवाई केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी तीन वेगवेगळ्या ठिकाणी छापा टाकून एकूण एक्क्याऐंशी हजार सातशे सत्तर किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींची नावे सरफराज गनी शेख, वय पस्तीस, राहणार यशवंतनगर पैठण, सध्या मुक्कामी साईनगर चितेगाव. यांच्याकडून ऑनलाईन जुगारांसाठी वापरलेले जाणारे साहित्य एकोणतीस हजार दोनशे रोख रुपये जप्त करण्यात आले. तसेच शाहरुख लाल शेख, वय पस पंचवीस, चांदणी चौक चितेगाव यांच्याकडून साहित्य आणि अठ्ठावीस हजार चारशे वीस रोख रक्कम, सलमान नजीर शेख, वय बत्तीस, श्रीनाथनगर चितेगाव, साहित्य चोवीस हजार एकशे पन्नास रोख असे तीन असे तीन दुकानांवर पोलिसांनी धाड टाकली असून या तिन्ही प्रकरणामध्ये पोलिसांनी सविस्तर जप्ती पंचनामा करून सर्व साहित्य आणि रोकड ताब्यात घेतली असून आरोपींविरोधात गुन्हा नोंदवण्यात प्रक्रिया सुरू आहे. बिडकीन पोलिसांच्या या वेळ वेळीच्या जलद कारवाईमुळे चितेगाव परिसरात जुगारविरोधी वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑनलाईन चक्री जुगाराच्या अड्ड्यावर अजून काही ठिकाणी कारवाई होण्याची शक्यता आहे. गोपनीय माहिती मिळताच बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश घुगे, आप्पासाहेब माळी ढवळे यांनी तातडीने कारवाई केली असून अवैध जुगार प्रकरणावर पोलीस विभाग अत्यंत गंभीर आहे. यापुढे अवैध धंद्यावर अशीच कारवाई होत राहील असे बिडकीन पोलिसांनी म्हटले आहे. असंच बघत रहा Etihasik Nagri News network, Bidkin.
Etihasik News, निर्भीड रोखठोक बातमी, मराठवाड्यातील एकमेव चॅनल.